ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ढोणेवाडी प्राथमिक शाळेत सावळा गोंधळ, पालक चिंतेत. निपाणी तालुक्यातील ढोणेवाडी येथील प्राथमिक मराठी शाळेत सावळा गोंधळ सुरू असल्याने पालकांमध्ये मात्र चिंतेचं वातावरण सुरू आहे. याकडे शिक्षण खाते लक्ष देणार की बघ्याची भूमिका घेणार, असा सवाल पालकांमधून व्यक्त केला जातोय.
ढोणेवाडी सरकारी मराठी शाळेतील शाळा प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे काही दिवसापूर्वी एका निष्पाप शाळकरी मुलीला जीव गमावण्याची वेळ आली होती. एवढे मोठे गंभीर प्रकरण होऊन देखील अद्याप त्या ठिकाणी मुलामुलींच्यासाठी शौचालय व मोतारी बांधण्यात आली नाही. केवळ आश्वासन देऊन 2 वर्ष उलटली आहेत. आजही तिथे सुविधांची वानवा दिसून येत आहे. त्या मोडकळीस आलेल्या जुन्या शौचालयाचा आसरा विद्यार्थ्यांना घ्यावा लागतो. मराठी शाळेला कायमस्वरूपी मुख्याध्यापक नाही. तात्पुरता भार हंगामी शिक्षकांना देऊन शाळेच्या कामकाजाची एक प्रकारे थट्टाच चालवली जात आहे. शाळा सुधारणा समितीची रचना नसल्याने कोणतीही वचक शिक्षकांवरती नाही. त्यामुळे अनेक गैरकारभाराला खतपाणी घातलं जातं. मुलांना देण्यात येणाऱ्या चिक्की अंडी वाटपातही अनियमितपणा मध्यंतरी झाला होता. पंच कमिटी व पालकांनी संबंधितांना झापल्यावर नियमितपणे आहार दिला जात आहे. एका शिक्षकाकडून तर मुलींना शिक्षा म्हणून मारहाण करून गैरवर्तन केल्याची चर्चा आहे. शिक्षकही वेळेवर हजर राहत नसल्याच्या तक्रारी आहेत. शैक्षणिक वर्ष संपत आलं तरीही यामध्ये कोणतीच सुधारणा नाही. शाळेत विविध उपक्रम राबवून आटापिटा करणाऱ्या शाळा प्रशासनाचा मात्र दिव्याखाली अंधार राहिला आहे. पालकांच्या विश्वासाला तडा लावून काही शिक्षक विद्यादानातही दुजाभाव करून शाळेत राजकारणही चालवलं जात असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. चुका करूनही तो मी नव्हेच असा काहींचा पवित्रा घेतला आहे. त्यामुळे मराठी शाळेतील हा सावळा गोंधळ संपणार कधी, असा सवाल पालकांमधून व्यक्त केला जातोय. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.